दहा अडतीस ग्रामपंचायत जुने ग्रामपंचायत कार्यालय राखीव किंमत प्रारंभीची बोली दहा हजार रुपये आहे त्या पूर्ण इमारतीची. तर त्यामध्ये पाठीमागची जी भिंत आहे तर ती भिंत हाय अशी सगळी ठेवायची, ती भिंत हलवायची नाही, दगडी भिंत पाठीमागची पूर्ण भिंत आहे अशी राहील.
आता ही कुठून कुठपर्यंत दाखवा ही.
आता ही भिंत ह्या जिन्यापासून स्टार्ट झाल्यानंतर तिथं शेवटपर्यंत
तुषार कुठे? तुषार मिळवणी करा हो पुढं.
म्हणजे
दगडी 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 दवाखान्यापर्यंत दवाखान्यापर्यंत हो हो
दोघांचा मेळ घाला हो पुढं.
दवाखाना बी त्यात आला का?
दवाखाना पण त्यातच आहे.
हा.
ही दवाखान्यापासून हे जिन्यापर्यंत ही पूर्ण जी एक मिळकत आहे.
कशाने निलाव घ्यायचा? बसूनच करायचं ऑफिस मध्ये, ऑफिस मध्ये बसूनच करायचं.
ऐका, चला इकडे बघा. हा, यामध्ये आपण पाठीमागची भिंत ठेवतोय सगळ्यांच्या माहितीसाठी. पाठीमागची भिंत काढत नाही कारण आपल्याला ती पुढच्या बाजूला जे काय काम करायचं असेल त्यानंतर ते आपले वॉल कंपाऊंड नंतर ग्रामपंचायतला करावं लागेल. त्यापेक्षा जोपर्यंत नवीन वॉल कंपाऊंड मंजूर होत नाही तोपर्यंत आपली ती भिंत वॉल कंपाऊंड म्हणून राहील. त्या ठिकाणी अतिक्रमण येऊ नये म्हणून ते आपण हाय अशी ठेवतोय. तर पाठीमागची भिंत सोडून जी आता तुम्हाला दिसतंय हे सगळं ह्या रूम मध्ये ग्रामपंचायतचे जुने हातपंप काढलेले आहेत, हातपंपाचे रॉड आहेत किंवा पाईप आहे, मटेरियल आहे, बोर्ड काढलेले आहेत. ते सगळं मटेरियल ह्या ठिकाणाहून आम्ही आमची जी इथं जिल्हा परिषदच्या जुन्या शाळेमध्ये जे गोडाऊन केलंय त्या ठिकाणी ते मटेरियल शिफ्ट करून देतो, म्हणजे हे काढायला मोकळं होईल. जी वरती सांगाडा आहे, वरची स्ट्रक्चर आहे, खिडक्या दरवाजे हे सगळं त्या लिलावात येईल. फक्त जे खाली सामान आणून ठेवलेलं आहे नव्याने मोकळं सामान जे आहे ते मोकळं सामान फक्त तिकडे शिफ्ट केलं जाईल.
मोकळं जी इमारतीला जोडलेलं नाही ती.
प्रारंभीची बोली दहा हजार रुपये आहे. बोली आपण स्टार्ट करूया. दहा हजार रुपये ही या लिलावाची सुरुवातीची बोली आहे. करा स्टार्ट.
दहा पाचशे.
दहा हजार पाचशे, पंधरा हजार, वीस हजार,
वीस हजार,
तीस हजार पाचशे,
वीस हजार पाचशे रुपये,
ए थांब
एकवीस हजार, बावीस हजार रुपये,
बावीस हजार,
बावीस शंभर, चोवीस शंभर.
चोवीस, चोवीस शंभर, पंचवीस हजार रुपये, सव्वीस, सव्वीस हजार, सत्तावीस हजार, अठ्ठावीस, एकोणतीस हजार रुपये, तीस हजार रुपये, एकतीस हजार रुपये,
सव्वीस, अठ्ठावीस हजार, तीस हजार, बत्तीस हजार, बत्तीस हजार,
मोठ्याने बोला, मोठ्याने.
बत्तीस हजार रुपये, तेहतीस हजार रुपये, तेहतीस हजार रुपये, तेहतीस हजार रुपये, चौतीस हजार रुपये, पस्तीस हजार, पस्तीस हजार रुपये, छत्तीस हजार, सदोतीस, अडोतीस हजार, अडोतीस शंभर, अडोतीस हजार शंभर, चाळीस हजार, चाळीस पाचशे,
चौतीस हजार, छत्तीस हजार, अडतीस, चाळीस. अँगलवर नाही ठोकलेलं.
चाळीस हजार पाचशे.
मध्ये बोलू नका.
काय करायचं?
चाळीस हजार पाचशे.
थांबा.
दवाखाना बी ह्याच्यातच आहे. चाळीस हजार पाचशे. चाळीस हजार पाचशे अमीन बाई.
थांबा.
चाळीस हजार पाचशे रुपये.
एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस हजार रुपये.
एक्केचाळीस पाचशे.
एक्केचाळीस पाचशे. एक्केचाळीस हजार पाचशे रुपये. एक्केचाळीस हजार पाचशे रुपये. अमीन शेख एक्केचाळीस हजार पाचशे रुपये.
बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार रुपये.
सरपंच पुढे की
बेचाळीस शंभर.
दोघ जण पुढे की जागा द्या रे, जागा द्या, जागा द्या.
बेचाळीस शंभर. ए तू बोलणार इकडे.
बोलणारा पुढे रे. भाऊसाहेब शेजारी सरपंच, उपसरपंच या पुढं.
बेचाळीस पाचशे रुपये. बेचाळीस हजार पाचशे रुपये अमीन शेख. बेचाळीस हजार पाचशे एक वार.
त्रेचाळीस हजार.
त्रेचाळीस हजार रुपये. त्रेचाळीस शंभर. त्रेचाळीस हजार शंभर रुपये.
शंभर रुपये.
त्रेचाळीस हजार दोनशे. त्रेचाळीस पाचशे. त्रेचाळीस हजार पाचशे रुपये.
चव्वेचाळीस हजार.
चव्वेचाळीस हजार रुपये. चव्वेचाळीस हजार पाचशे रुपये. चव्वेचाळीस हजार पाचशे रुपये. अमीन शेख चव्वेचाळीस हजार पाचशे रुपये. चव्वेचाळीस हजार पाचशे एक वार. चव्वेचाळीस हजार
चव्वेचाळीस
चव्वेचाळीस पाचशे झालं.
सहाशे.
चव्वेचाळीस हजार सहाशे. चव्वेचाळीस हजार सातशे. चव्वेचाळीस हजार सातशे.
चव्वेचाळीस आठशे.
चव्वेचाळीस हजार आठशे रुपये. चव्वेचाळीस हजार नऊशे. चव्वेचाळीस हजार नऊशे रुपये. पूर्ण मिळकत आहे बरं का ही तिथून शेवटपर्यंत. चव्वेचाळीस हजार नऊशे.
चला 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 चला, थांब नका, पुढं बोला, पुढं बोला.
चव्वेचाळीस हजार नऊशे एक वार. चव्वेचाळीस हजार नऊशे एक वार अमीन शेख. चव्वेचाळीस हजार नऊशे दोन वार. चव्वेचाळीस हजार नऊशे दोन वार अमीन शेख. चव्वेचाळीस हजार नऊशे तीन वार अमीन शेख.